आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
चेन स्नॅचिंग व मोटरसायकल चोरणाऱ्या अट्टल चोरट्याला अटक. संशयित चोरट्याकडून एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. अभयनगर सांगली या ठिकाणी घराबाहेर थांबलेल्या महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसडा मारून जबरी चोरी करणाऱ्या व कोल्हापूर येथून मोटरसायकल चोरणाऱ्या अमित दत्तात्रय वायदंडे, वय सव्वीस, राहणार इटकरे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असे अटक करण्यात आलेल्या संशयित चोरट्याचे नाव आहे. या चोरट्याकडून पोलिसांनी चोरीचा एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून चेन स्नॅचिंग व मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील अरुण पाटील व विनायक सुतार यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की सांगलीवाडी टोलनाका येथे फल्ले मंगल कार्यालयाजवळ चोरीचा माल विक्री करण्यासाठी एक इसम विना नंबर प्लेट मोटरसायकल घेऊन येणार आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांनी सांगलीवाडी टोलनाका येथे जाऊन वॉच केला असता फल्ले मंगल कार्यालयासमोर एक इसम विना नंबर प्लेट गाडीसह थांबलेला दिसला. त्याचा संशय आल्याने पोलिसांच्या पथकाने त्याला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन त्याचे अंग झडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशामध्ये सोन्याची चेन मिळून आली. मिळालेल्या सोन्याच्या चेनबाबत विचारणा केली असता अमित वायदंडे याने सांगितले की अभयनगर येथील घराबाहेर थांबलेल्या महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसडा मारून जबरी चोरी केलेली आहे व सदरची मोटरसायकल कोल्हापूर येथून चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. अमित वायदंडे हा आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी कुरळप पोलीस ठाणे येथे फसवणुकीचा व कोल्हापूर येथे चेन स्नॅचिंगबाबत गुन्हे दाखल आहेत. अमित वायदंडे याने संजयनगर पोलीस ठाणे सांगली व शाहूपुरी कोल्हापूर या ठिकाणी दाखल असलेले चोरीचे गुन्हे सांगलीच्या एलसीबी पथकामुळे उघडकीस आले आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक Kumar Patil, police head constable Basavaraj Shirguppi, Arun Patil, Atul Mane, Kuber Khot, Sachin Dhotre, Nagesh Kamble, police Naik Sushil Maske, Shridhar Bagdi, police शिपाई विनायक सुतार, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, सूरज थोरात, पोलीस शिपाई कॅप्टन गुंडवाडे यांनी या कारवाईत सहभाग घेतला.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.